नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण कच्च्या कैरीपासून अतिशय चटपटीत आणि चटकदार अशा दोन रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोप्या आहेत आणि खायला तेवढ्याच चटपटीत अशा आहेत. उन्हाळ्यामध्ये जेवण करत असताना आपल्याला तोंडी लावण्यासाठी साईड डिश म्हणून काहीतरी हवं असतं, तर त्याच्यासाठीच आजच्या ह्या रेसिपी आहेत. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर आपल्याला इथे कैरी स्वच्छ धुवून कट करून घ्यायची आहे. तर एकाच कैरीपासून आपण आज दोन रेसिपी बनवणार आहोत. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायच्या असतील ना तर तुम्ही दोन कैरी इथे वापरल्या तरी चालतील. तर अर्धी कैरी मी ते कट करून घेतली आणि आपल्याला त्याच्यावरची अगोदर साल काढून घ्यायची आहे. आणि आपण अगोदर कच्च्या कैरीची चटपटीत अशी चटणी बनवणार आहोत. तर प्रत्येक जणाच्या चटणी बनवण्याची वेगवेगळी पद्धत असेल. मी ज्या पद्धतीने बनवते ती पद्धत इथे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर ही चटणी बनवत असताना आपण इथे जराही कांदा आणि लसूण वापरलेला नाही. कांदा लसूण विरहित म्हटलं तरी चालेल. अशा पद्धतीने आजची आपली कैरीची चटणी होणार आहे. तरी ते कैरीची साल काढून झाली. आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. चटणी आपण मिक्सरच्या जारमध्ये बनवणार आहोत, त्याच्यामुळे मोठे मोठे तुकडे कट करून घेतले ना तरी चालतील, कारण मिक्सरच्या जारमध्ये ते आपल्याला बारीक असे व्यवस्थितरित्या वाटून घेता येतील. त्याच्यामुळे इथे आपल्याला एकदम बारीक कट करावं असं काही नाही. अशा पद्धतीने इथे आपल्याला कैरी कट करून घ्यायची आहे. तर मंडळी, कैरी आपली कट करून झाली. आता आपण चटणी बनवायला घेऊयात. त्याच्यासाठी इथे एक मिक्सरचा जार घेतला, त्याच्यामध्ये कट करून घेतलेली कैरी घालून घेतली. नंतर आपल्याला इथे कच्चे शेंगदाणे घालायचे आहेत, 5 ते 6 हिरवी मिरची घालायची आहेत. सोबतच आपल्याला इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. याच्यानंतर इथे आपल्याला एक चमचाभर जिरे घालायचे आहेत आणि सर्वात शेवटी कोथिंबीर घालायची आहे आणि थोडंसं पाणी घालून याला मस्त छान असं वाटून घ्यायचं आहे. आता चटणी वाटून झाली, एका बाउलमध्ये मी काढून पण घेतली. आता याला आपल्याला फोडणी घालायची आहे. तर त्याच्यासाठी एक पळी तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये मोहरी आपल्याला घालून घ्यायची आहे. मोहरी छान तडतडली की याच्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आणि मस्त ही चुरचुरीत फोडणी आपल्याला या चटणीवरती घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने इथे कच्च्या कैरीची आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. पाहता क्षणी खावीशी वाटणारी आणि तोंडाला पाणी सुटणारी अशी ही चटपटीत चटकदार चटणी तुम्ही तोंडी लावणीसाठी म्हणून खाऊ शकता किंवा कोणताही पराठा तुम्ही बनवला ना त्याच्यासोबत पण तुम्ही याला खाऊ शकता. अतिशय भन्नाट अशी ही लागते. सध्या उन्हाळ्यामध्ये कैऱ्या पण भरपूर प्रमाणात उपलब्ध आहेत, त्याच्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही एकदा ही कैरीची चटणी बनवून पहा. तरी ते आता कैरीची चटणी बनवून झाली. आता आपण याला थोडक्यात इन्स्टंट लोणचं म्हणूया, ते कसं बनवायचं ते पण पाहूयात. तरी हे पण लोणचं साईड डिश म्हणून आपण नक्कीच किंवा तोंडी लावणीसाठी बनवू शकतो. फ्रीजमध्ये ठेवलं ना तर 4 दिवस हे लोणचं छान टिकतं.
आणि चटणीसुद्धा फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर 8 दिवस आरामशीर टिकते. त्याच्यामुळे तुम्ही अशा तोंडी लावणीच्या रेसिपी बनवून ठेवल्या आणि नंतर 3 ते 4 दिवस आपल्याला त्या मस्त वापरता येतात. तर इथे राहिलेली कैरी अशा पद्धतीने उभ्या आकारामध्ये मी कट करून घेतलेली आहे. एकदम बारीक बारीक असं आपल्याला याचे स्लायसेस करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचं आहे. नंतर इथे एक बाऊल घेतला, त्याच्यामध्ये ती कैरी घालून घेतली आणि नंतर इथे गाजर घेतलेला आहे. गाजर पण आपल्याला एकदम बारीक बारीक असं कट करून घ्यायचं आहे. एकदम छोटे छोटे त्याचे स्लायसेस करून घ्यायचे आहेत. तर आपण इथे कच्ची कैरी आणि गाजर याच्यापासूनच आजचं हे इन्स्टंट लोणचं बनवणार आहोत. खायला खूप छान लागतं. अशा पद्धतीने आपलं इथं गाजर पण आता मस्त असं कट करून झालेलं आहे. याला पण आपल्याला बाउलमध्ये घालून घ्यायचं आहे. याच्यानंतर आता याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालून घ्यायचे आहेत. तर इथे कट करून घेतलेली कोथिंबीर थोडीशी घालून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला इथे चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. सोबतच एक चमचाभर साखर पण घालायची आहे. साखर आणि मीठ घालून घेतलं. नंतर इथे शेंगदाण्याचं कूट पण आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याला पण आपल्याला फोडणी द्यायची आहे, म्हणजेच तडका घालायचा आहे. तर त्याच्यासाठी परत तडका पॅनमध्ये तेल गरम केलं, त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी घालून घ्यायची. मोहरी छान तडतडली की सोबतच याच्यामध्ये आपल्याला जिरे पण घालून घ्यायचे आहेत. तरी ते मोहरी आणि जिरे आपले छान तेलामध्ये फ्राय झाल्यानंतर सर्वात शेवटी इथे कढीपत्त्याची पाने घालून घ्यायची आणि नंतर सोबतच इथे थोडीशी लाल मिरची पावडर पण आपल्याला घालून घ्यायची आहे. याच्याने रंग पण छान येतो आणि चव पण छान येते. तिखट, गोड, आंबट असं हे आपलं गाजर आणि कच्च्या कैरीचं इन्स्टंट लोणचं पण बनवून तयार होतं. याला व्यवस्थित आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तोंडी लावणीसाठी म्हणून पण हे खाऊ शकता किंवा टिफिनमध्ये पण देऊ शकता. एकदम छान असं दिसायला तर दिसतंच, परंतु चवीलासुद्धा खूप छान असं लागतं. तर अशा पद्धतीने आजच्या आपल्या ह्या दोन्ही रेसिपी ते बनवून तयार झालेल्या आहेत. तर यापैकी तुम्हाला कोणती रेसिपी आवडली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही इन्स्टंट लोणचं कशा पद्धतीने बनवता किंवा कैरीची चटणी कशा पद्धतीने बनवता ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मंडळी, इथेच आपल्या आजची रेसिपी बनवून तयार झालेली आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. रेसिपी पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.